नमस्कार खवय्यानो, तुमचं स्वागत आहे Nilam Kokani recipe and vlogs या माझ्या चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे शिंपले आणि mashachi cadi. हे बघा, हे शिंपले मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्यात मी एक ग्लास पाणी ओतून ते गॅसवर ठेवलं. त्याने कसं दोन भाग होतात आणि मांस पण व्यवस्थित काढायला भेटतं. त्यात वाटल्यास तुम्ही नमक टाका. तोपर्यंत आम्ही मासे साफ करून घेतले. त्यात आपण कोकमाचा रस आणि मीठ टाकून ते झाकून ठेवायचं. पाण्यात उकळल्यावर शिंपल्यांचे दोन भाग होतात, त्याच्यामुळे हे तर पाणी हे वेगळं करायचं आणि शिंपले वेगळे करायचे. पण हे पाणी टाकून द्यायचं नाही, ते शिजवण्यासाठी वापरायचं. हे बघा, हे असं शिंपल्यांचे दोन भाग झाले. हे आता आपण साफ करायला पटकन होणार, सोपं. शिंपले थंड होईपर्यंत आपण माशाच्या कडीचं वाटण काढून घेऊया. हे बघा, माशाच्या कडीचं वाटण काढून झालं आहे. आता लगेच आपण शिंपल्यांचं वाटण काढून घेऊया. त्याच्यासाठी मी आलं, लसूण, टमाटर, ओलं खोबरं, कांदा हे सर्व वापरून त्याचं वाटण केलं आहे. आता आपण एक कढई घेऊया. कढईत ते आपण माशांचं कडीचं जे वाटण काढलेलं ते तेलात जरा परतून घ्यायचं आणि हे बघा, असं व्यवस्थित परतून घेतलं. तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे असेल तेवढं तुम्ही वापरू शकतात, कमी जास्त हे तुमच्यावर आहे. आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यात मग तुम्ही कोकम कोकम टाकायचे. आम्ही त्याला मालवणीत कोकम नाही सोलं बोलतो. कढीला व्यवस्थित उकळी आली की त्यात एक एक करून ते मासे टाकायचे आणि ते व्यवस्थित. आता mashachi cadi खायला तयार. आता आपण मासे फ्राय करणार आहोत. त्याच्यासाठी मी हे मासे घेतलेत. त्यात मच्छी मसाला टाकला, हळद टाकली आणि थोडंसं नमक टाकलं. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पंधरा ते वीस मिनटं ते एका बाजूला ठेवायचं. मग त्याने कसं मसाला आणि वगैरे व्यवस्थित लागतो. गॅसवर एक लोखंडी तवा घेतला. लोखंडी तवा कसा आरोग्याला चांगला असतो. आणि माशांना लावण्यासाठी मी तांदळाचं पीठ, बारीक रवा, मीठ, हळद, मच्छी मसाला हे सर्व बार मिक्स करून घेतलं आणि ते मच्छीला लावून तव्यावर टाकलं. त्याच्यानंतर मी तेल टाकलं आणि ते व्यवस्थित खरपूस भाजेपर्यंत ठेवायचं.
हे बघा, मासे व्यवस्थित भाजलेत. आता भाजलेले मासे खायला तयार. आता आपण हे शिंपल्यांचं वाटण काढून घ्यायचं आहे. हे वाटण व्यवस्थित मिक्स मिक्सरला लावून घ्यायचं आणि हे साफ केलेले शिंपले, शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा हे साहित्य मी त्यात टाकणार आहे. शिंपल्यांमध्ये शेवग्याच्या शेंगा टाकल्या की त्याला चवच भारी लागते. गरमागरम शिंपले खायला तयार. mashachi cadi पण खाण्यासाठी तयार झाली आहे. आमच्या कोकणात mashachi cadi आणि भात खूपच आवडीने खातात. आता मी तुम्हाला कोकणी पद्धतीत जेवणाचं ताट बनवून दाखवते. हे बघा. ह्या रेसिपी आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही स्वतः घरी पण बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल हे.